jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव तालुक्यातील संवत्सर येथील डॉक्टर गायत्री राजेश परजणे हिला पुणे येथील श्रीमती काशीबाई नवले मेडिकल कॉलेज आणि महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ऑफ हेल्थ सायन्सच्या वतीने ॲनेस्थेसिओलॉजी आणि क्रिटिकल केअर या पदवीने सन्मानित करण्यात आलंय. गायत्री हिने प्रारंभिक शिक्षण संवत्सरमध्ये घेतल्यानंतर पुढे लोणीतील प्रवरा गर्ल्स इंग्लिश स्कूल आणि पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील महाविद्यालयातून शिक्षण पूर्ण केलं. एम बी बी एस नंतर तिला पुण्यातील काशीबाई नवले मेडिकल कॉलेजमध्ये एम डी शिक्षण घेण्यासाठी प्रवेश मिळाला आणि आज ती एक यशस्वी डॉक्टर बनली आहे. या यशाबद्दल तिच्या कुटुंबियासह राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील आणि इतर प्रमुख व्यक्तींकडून अभिवादन करण्यात आलंय. डॉक्टर गायत्री परजणे यांच्या या यशाने आपल्या जिल्ह्याला एक नवा आदर्श दिला आहे. तिच्या पुढील प्रवासासाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा. शेवगाव तालुक्यातील गोळेगाव येथे पाझर तलावाची दुरुस्ती करून पाण्याची साठवण क्षमता वाढवण्यासाठी सिमेंटची भिंत बांधून भूजल सर्वेक्षण यादीत गोळेगावचा समावेश व्हावा या मागणीसाठी झाड फाउंडेशनचे अध्यक्ष संजय आंधळे व गावकऱ्यांनी गेल्या दीड महिन्यापासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. मात्र प्रशासनाच्या आडमुठे धोरणामुळे ग्रामस्थांनी वारंवार विविध आंदोलनाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. तरी देखील मृद व जलसंधारण अधिकारी, भूजल सर्वेक्षण अधिकारी व इतर खात्याच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याने आता शेवटचा पर्याय म्हणून न्याय न मिळाल्यास संतापलेल्या गोळेगाव येथील ग्रामस्थांनी मुलाबाळासहित शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल नंतर कुठल्याही क्षणी पाझर तलाव आम्हाला जलसमाधी घेण्याची परवानगी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना व मुख्यमंत्र्यांना पाठविलेल्या निवेदनातून मागणी केली आहे. यावेळी झाड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय आंधळे, शंकर पुंदे, दीपक आंधळे यांच्यासह आदी ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोळेगावातील पाझर तलावाच्या दुरुस्ती दुरुस्ती करून साठवण क्षमता पाणी साठवण क्षमता वाढवा व भूजल सर्वेक्षणाच्या वर्गवारीत गावाचा समावेश संरक्षित सुरक्षितमध्ये करावा या दोन मागण्यासाठी आम्ही ग्रामस्थ गेल्या चोवीस फेब्रुवारी म्हणजे आज चाळीस दिवसापासून धरणे आंदोलन सुरू केलेले असून कुठल्याही विभागाच्या अधिकाऱ्यांनी तोंडी आश्वासना आश्वासनाशिवाय त्या ठिकाणी काहीही फलित आज या ठिकाणी उपलब्ध झालेलं नसून आज आम्ही ग्रामस्थांनी निर्णय घेतला आणि आज जलसंधारण अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही ग्रामस्थांनी आत्महत्या करण्याची परवानगी मागितलेली आहे. आणि आज चार तारखेपासून कुठल्याही क्षणी आम्ही ग्रामस्थ गोळेगावातील पाझर तलावात जलसमाधी आंदोलन करणार आहोत.
दिव्यांग बत्तीस वर्षीय अविवाहित महिलेवर शारीरिक अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा प्रकार बुधवारी रात्री संगमनेर तालुक्यातील ग्रामीण भागात घडला. अत्याचाराचा प्रयत्न करणाऱ्या आणि त्याला मदत करणाऱ्या अशा दोघांविरोधात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. गुन्हा दाखल झालेल्या दोघे सख्खे भाऊ आहेत. पुणे येथून चोरीस गेलेला सात लाख रुपये किमतीचा टेम्पो श्रीरामपूर शहर पोलिसांनी जप्त केलाय. कारवाईत आरोपीला पकडलाय. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिलेल्या माहितीवरून बुधवारी चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीतून टेम्पो चोरीला गेला होता. तो श्रीरामपूर येथे येण्याची शक्यता असल्याची माहिती चाकण पोलिसांनी दिली होती. पथकाने पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बेलापूर रस्त्यावर सराईत आरोपी समीर नासीर पठाण याला ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून टेम्पो जप्त करण्यात आलाय. टेम्पोची चोरी झाल्यानंतर चोवीस तासाच्या आत आरोपीसह टेम्पो जप्त करत तो चाकण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. शासनाच्या पाचशे एकर जमिनीवर तटबंदी करून बिबट्यासाठी संरक्षित क्षेत्र उभे केले जाईल. मानवी वस्त्यांमध्ये आढळणारे बिबटे त्या क्षेत्रात सोडण्यात येतील असे आश्वासन केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांनी खासदार निलेश लंके यांना दिलाय. अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्याची वाढती संख्या व माणसांवर होणारे वारंवार हल्ले हा चिंतेचा विषय बनला असून यावर उपाययोजना करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांच्याकडे केल्यानंतर त्यांनी संरक्षित क्षेत्र उभारण्याची ग्वाही दिली. लंके यांनी शुक्रवारी यादव यांची भेट घेतली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मढी यात्रेतून एक पंचावन्न वर्षाची व्यक्ती हरवली असून प्रकाश भाऊराव जाधव असे तिचे नाव आहे. जाधव हे आपल्या कुटुंबासह अठरा मार्चला मढी येथे कानिफनाथाच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी आले होते. मात्र दुपारनंतर ते गायब झाले. जाधव हरवले असल्याची तक्रार त्यांचा मुलगा गणेश जाधव यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात दाखल केली असून त्यांच्याबद्दल काही माहिती मिळाल्यास पाच हजाराचे बक्षीस सुद्धा त्यांच्या मुलाने जाहीर केलाय.
खरवंडी रस्त्याच्या बाजूला राहत असलेल्या शिंदे व सावंत गटात रस्त्याने मोटारसायकल सावकाश चालव म्हटल्याचा राग येऊन शिवीगाळ, दमदाटी व मारहाण केल्याच्या परस्पर विरोधी फिर्याद दाखल केल्या. नाथा बाबुराव शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर लखन मच्छिंद्र सावंत यांच्या फिर्यादीवरून दुसरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकीकडे शिर्डीत रामनवमीच्या उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे, तर दुसरीकडे शिर्डीत दोघांची निर्घृण हत्या करण्यात आली, तर एक जण जखमी आहे. शिर्डी विमानतळाजवळील काकडी शिवारात गुंजाळ वस्तीवर ही घटना घडली आहे. दरोड्याच्या उद्देशाने हल्ला करत हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आज कोपरगाव आत्मा मलिक क्रिकेट मैदानावर आयोजित करण्यात आलेली Maharashtra homeopathy doctors tennis premier league पर्व एक क्रिकेट स्पर्धा सुरू झाली आहे. या दोन दिवसीय स्पर्धेत एकूण सोळा संघ सहभागी झाल्यात, जे आपले उत्कृष्ट क्रिकेट कौशल्य दाखवत आहेत. स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र होमिओपॅथी काउन्सिलचे अध्यक्ष डॉक्टर बाहुबली शहा यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करून करण्यात आले. यावेळी कोपरगाव तहसीलदार महेश सावंत, राज्य राज्य पतसंस्था फाउंडेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, नायब तहसीलदार कोलते, डॉक्टर बाळासाहेब पवार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कोपरगाव तालुका होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशन व कोपरगाव डॉक्टर्स अकरा टीम यांच्या वतीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक एकतीस हजार, दुसरे एकवीस हजार आणि तिसरे पारितोषिक अकरा हजार दिले जाणार आहे. नगर तालुक्यातील सारोळा कासार येथील ग्रामदैवत हजरत निर्गुण शहावली बाबांच्या यात्रेउत्सवानिमित्त गुरुवारी इनामी कुस्त्यांचा थरार कुस्ती शौकीनांनी याची देही याची डोळा अनुभवला. सारोळा कासारच्या यात्रोत्सवानिमित्त कुस्त्यांचा आखाडा जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. दरवर्षी चैत्र पंचमीला हा यात्रोत्सव साजरा केला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचा आखाडा भरविला जातो. गुरुवारी झालेल्या आखाड्यात पाचशे रुपयांपासून एक लाख रुपयांपर्यंत चितपट कुस्त्या झाल्या. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.